Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते नाचापासून. तर आता इथे कावेरी आणि अमृता नाचत असतात आणि आता माधवी कार गाडी जी लहान मुलांना ती दिलेली असते ना, ती आता ऑपरेट करत असते रिमोटनी आणि आता ती ऑपरेट करते आणि सोडते स्टेजवरती. तर आता त्यांचा प्लॅन असतो कावेरीला पाडायचा, पण आता अमृताच्या खाली येते बघा ती गाडी प्रेक्षक हो. आणि आता त्या डान्स करतच असतात, तेवढ्यातच आता गाडी खाली येते आणि अमृता पडते. त्यांचा प्लॅन फेल होतो बघा प्रेक्षक हो. आणि आता माधवी रिमोट ठेवून टाकते. आई गो आई गो असं म्हणते अमृता. अगं असं अशी कशी पडलीस बाळा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता म्हणते मी रेट्या घेत होते तेवढ्यातच ती गाडी बघ ना असं म्हणते अमृता. तेवढ्याच आता तिथे यश पण येतो आणि आता तो बघतो ती गाडी, ही टॉयकार कशी काय आली स्टेजवर असं म्हणतो होता यश. तर ह्यांचाच प्लॅन असतो ना अमृताचा आणि माधवीचा. तर आता माधवी म्हणते मीच आणली होती ती गिफ्ट या मुलांसाठी. माधवी असं म्हणते सुलक्षणा, मला काय माहिती ही मुलं खेळता खेळता स्टेजवर गाडी सोडतील आणि माझी अमृता घसरून पडेल असं म्हणते आता माधवी. ही दोघं बिचारी गप्प काय आहेत असं म्हणते आता कावेरी. आणि डान्स सुरू असताना ते कार नाही सोडणार इथे असं म्हणते आता कावेरी. तर आता माधवी आणि अमृता ड्रामा करत असतात. पार्थ अनुष्का असं म्हणते आता कावेरी, मला सांगा तुम्ही खरंच ही कार स्टेजवर सोडली होती का असं म्हणते आता कावेरी. हे बघा घाबरू नका, मला खरं सांगा असं म्हणते आता कावेरी. तर आता दोघेही काय बोलत नाहीत. तर आता अमृता म्हणते कावेरी वहिनी. तर आता अमृताला उचलतात दोघे आणि आता थांबते अमृता. तर आता अमृता परत ड्रामा करायला लागते. अहो छोट्याशा कारणावरून का ओरडताय पोरांना असं म्हणते अमृता. हे पहा माझा पाय अगदी ठीक आहे, थोडासा मुरगळलाय फक्त असं म्हणते अमृता. नाही मी ओरडत नाही आहे, पण हे सगळं कुणी कळलं हे जाणून घ्यायचं होतं मला असं म्हणते आता कावेरी. मुलांनो असं म्हणते अमृता, गाडी घ्या आणि बाहेर जाऊन खेळा असं म्हणते अमृता. जा असं म्हणते आता ती. तर आता दोघेही पार्थ आणि अनुष्का निघून जातात तिथून. संगीत सोहळा चालू आहे, त्यात खोळंबा नको असं म्हणते आता अमृता. एवढं लागलंय तुझ्या पायाला तरी तुला सोहळ्याची काळजी आहे असं म्हणते आता सुलक्षणा. कशी ग तू असं म्हणते आता ती. बरं तू लगेच स्प्रे वगैरे मारून घे, मलम लावू का असं म्हणते आता सुलक्षणा. नाही मावशी मी अगदी ओके आता असं म्हणते आता अमृता. मला तर माहितीच नव्हतं की कावेरी वहिनी इतक्या छान नाचतात असं म्हणते आता अमृता. तर आता उदय हसतो आणि यश असं म्हणते आता अमृता, कुठे होतास तू, तुला होणाऱ्या बायकोसोबत नाचायचंच नाही आहे का असं म्हणते आता अमृता. चल ना आपण डान्स करूया असं म्हणते आता अमृता. तू मी आपली जोडी आणि या दोघांची जोडी असं म्हणते आता अमृता. तर आता यश आणि कावेरीला काय आवडत नाही ते. अरे नाही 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 असं म्हणत होता उदय, मला डान्स नाही येत असं म्हणत होता तो. तुम्ही नाचा असं म्हणत होता उदय. ओके असं म्हणते अमृता. यश असं म्हणते अमृता, तुला येतो ना डान्स, वाट कसली बघतोयस, चल ना असं म्हणते अमृता. तर आता इथे फुलवाला आलेला असतो आणि आता तो फिरत असतो तिथेच घरामध्ये आणि तो इकडे तिकडे शोधत असतो आता अमृताला. तर आता इथे परत कावेरी, यश, अमृता आणि उदयचा डान्स असतो. तर आता त्यांचा डान्स चालू होतो. यश, कावेरी आणि फक्त अमृता डान्स करतात हे. तर आता अमृता आणि कावेरी असतात.
हृदयी वसंत फुलताना हे डान्स आहे बघा प्रेक्षक हो. तर आता तेवढ्यातच त्या फुलवाल्याला दिसतं स्टेज. तर आता फुलवाल्याला ती दिसलेली असते आणि अमृताला सुद्धा तो दिसतो आता. तर आता अमृता खूप घाबरते बघा प्रेक्षक हो. मला लटकून ठेवलं आणि इथे मजा करते ही, आता सांगूनच टाकू हिच्याबद्दल सगळ्यांना असं म्हणत होता तो. लगेच बघतो आणि कधी सांगायचं बघतोच आता असं म्हणत होता तो. हा फुलवाला घरात कसं काय घुसला असं म्हणत अमृता. इथे येऊन तमाशा केला ना तर वाट लागेल माझी असं म्हणत अमृता. तर आता अमृताचं लक्षच लागत नाही आणि आता ती पाणी प्यायला जाते आणि आता इथे कावेरी आणि यश डान्स करत असतात. तर आता माधवी बघते, तर आता तो फुलवाला आलेला असतो. तर आता अमृता त्या फुलवाल्याला घेऊन बाहेर जाते. तर आता इथे डान्स करत असतात यश आणि कावेरी आणि विद्या वहिनी नजर काढत असतात. कमॉन कावेरी वहिनी असं वगैरे म्हणत असते विद्या आणि ते नाचत असतात आता यश आणि कावेरी. सोडा मला असं म्हणत होता तो फुलवाला अमृताला. डोकं फिरलंय का रे तुझं असं म्हणत अमृता. तुला काय वाटलं तू इथे येशील आणि सगळ्यांना खरं सांगून टाकशील आणि ही लोक तुझ्यावर खुश होतील आणि ते तुला पैसे देतील असं म्हणत अमृता. ही माणसं अशी आहेत ना की तू त्यांना खरं सांगितल्यावर सगळ्यात आधी तुला जेलमध्ये टाकतील असं म्हणते अमृता. तुम्ही माझ्या मागावर पोलीस पाठवलं आणि मी शांत बसेन असं वाटतंय का तुम्हाला असं म्हणत होता तो. आता नाही सोडणार मी तुला असं म्हणत होता तो फुलवाला. आणि जेलमध्ये जरी मी गेलो ना तुम्हाला पण जेलमध्ये घेऊनच जाणार मी आता असं म्हणत होता तो. खाऊ दे काय करायचं आहे ते, आता जाऊन सांगून टाकतो सगळ्यांना असं म्हणत होता तो फुलवाला. थांब थांब असं म्हणते आता त्याला अमृता. आणि आता इथे संगीत सगळे करतच असतात आणि आता इथे यश ढोल वाजवत असतो आणि कावेरी सुद्धा तिथे थांबलेली असते. तर आता इथे यश म्हणतो हा ढोल जोरात का सांगतो माहितीये का असं म्हणत होता यश. काय असं म्हणते आता कावेरी, लग्न आपलंच होणार आहे असं म्हणत होता यश आपल्या दोघांचं असं म्हणत होता तो. तर आता कावेरी खुश होते खूप. तर आता सगळेजण टाळ्या वाजवतात. अरे ही अमृता कुठे गायब झाली एकदम असं म्हणते आता कावेरी. काय चाललंय हिचं, मी तुला दुप्पट पैसे देते असं म्हणते अमृता. 10 लाख रुपये देईन असं म्हणते फुलवाल्याला, पण आत्ताच्या आता तू इथून निघून गेला ना तरच असं म्हणते आता अमृता. 10 लाख असं म्हणत होता तो फुलवाला. हो 10 लाख असं म्हणते अमृता. तर आता ठीक आहे असं म्हणत होता तो, पण माझे पण एक अट आहे असं म्हणत होता फुलवाला. अट असं म्हणते अमृता. कसली अट? ते 10 लाख रुपये मला आताच्या आता आहे आणि लगेच द्या आणि तेही कॅशमध्ये असं म्हणत होता तो फुलवाला. तू जरा डोक्यावर पडलायस का रे असं म्हणते आता अमृता. 10 लाख रुपये घरात कॅश कोण ठेवतं असं म्हणते अमृता. ते मला माहीत नाही असं म्हणत होता तो. मला माझे पैसे द्या नाहीतर जाऊन सांगून टाकतो सगळ्यांना असं म्हणत होता तो. एक मिनिट एक मिनिट असं म्हणते आता अमृता. हे बघ मी तुला उद्या सकाळी 10 लाख रुपये देते मी तुला, ओके असं म्हणते आता ती. पण तुला आताच्या आता इथून निघून जावं लागेल असं म्हणते आता अमृता. तर आता कावेरी सगळं बघत असते. ही याला असं लपून का भेटते आहे असं म्हणते आता कावेरी. हा तोच मुलगा तर नसेल ना फुलवाला असं म्हणते कावेरी आणि आता सगळं रेकॉर्ड करत असते ती. तर आता ती फोटो पण काढून घेते. ठीक आहे जातो असं म्हणत होता तो फुलवाला. पण मला माझे पैसे उद्या सकाळी मिळाले नाहीत तर तुमची सगळी सच्चाई मी सगळ्यांना सांगतो. आणि आता तो जातो तिथून. तर आता कावेरीने फोटो काढलेला असतो बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे अमृता खूप घाबरलेली असते आणि थांबलेली असते ती. तर आता रात्र झालेली असते. तर आता इथे कावेरी आत येते फोटो काढून घेऊन आणि आता ती यशला बघते आणि यशसुद्धा बघतो तिला.
आणि आता ती त्याला खुणावते. तर आता यश म्हणतो हो येतो. आणि आता तो जातो तिच्याकडे. काय झालं असं म्हणत होता यश. यश हा फोटो बघा असं म्हणते आता कावेरी. अमृता आता बाहेर या माणसाशी बोलत होती असं म्हणते आता कावेरी. मला असं वाटतं हा तोच माणूस आहे ज्याला तुम्ही आणि मोहित भाऊजी शोधताय असं म्हणते आता कावेरी. तर आता बघतो यश त्याला. तर आता यश झूम करून बघतो तो फोटो. हा तोच माणूस आहे जो माझ्या रूममध्ये शिरला होता असं म्हणतो आता यश. तर कोण आहेस तू म्हणून विचारलेला असतो ना त्याला यश, रूममध्ये काय करतोयस, डेकोरेशन असं म्हटलेला असतो तो. मग अशीच ह्याच्यावर डाऊट आला होता मला असं म्हणत होता यश. हाच जर आपल्याला मिळाला ना तर अमृताचं काही खरं नाही, मी आत्ताच्या आत्ता मोहित चिचूना हा फोटो पाठवतो असं म्हणत होता यश. आणि आता तो मोहितला पाठवतो फोटो आणि आता सेंड करतोच तो फोटो. व्हेरी गुड यश, हा मोठा पुरावा आहे. आता या माणसाला शोधणं कठीण नाही. डोंट वरी, लग्नाच्या आधीच त्या अमृताचं सत्य सगळ्यांसमोर नक्कीच येईल असं म्हणून पाठवतो आता मोहित. तर आता खुश होतात यश आणि कावेरी. तर आता सकाळ झालेली असते बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे हळद कुटत असते सुलक्षणा, अशी बारीक कुटायची हळद, अगदी मऊपूस म्हणजे अंगाला खरखरणार नाही असं म्हणते आता सुलक्षणा. मी कुटते दे असं म्हणते आता अमृता. अगं तुझीच हळद आणि तूच कुटणार का असं म्हणते आता सुलक्षणा. अगं झालंय सगळं आता, कशी झाली आहे बघ असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता म्हणते हां. तर आता सुलक्षणा म्हणते मावशी आणखीन काय करायचं आहे का? काही करायचं नाही असं म्हणते आता सुलक्षणा. सारखं आपलं हे करू का ते करू का असं म्हणते आता सुलक्षणा. तुझ्या जागी दुसरी कोणी असली असती ना तर बाहुलीसारखी एका ठिकाणी जाऊन बसली असती असं म्हणते आता सुलक्षणा. पण तुला उत्साहच भारी बाई कामाचा, इकडचं सगळं काम झालंय आता, तुझी जी काय तयारी राहिली असेल ना तर ती करून घे, मी बघते त्यांनी सगळी तयारी केली आहे का, सगळं बघायला नको का औक्षणासाठी आलेच असं म्हणून आता सुलक्षणा जाते तिथून. तर आता इथे अमृता आत असते बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता काहीतरी नवीन प्लॅन करते. आज मला यशची उष्टी हळद लागणार आहे असं म्हणते अमृता. तर माधवी येते तेवढ्यातच तिथे, मी पैसे आणलेत, जा आणि त्या माणसाला एकदा देऊन टाक म्हणजे कटकट संपेल असं म्हणते माधवी. अगं आई असं काय करतेस, माझ्या हळदीचा कार्यक्रम चालू होणार आहे आता, आता कशी जाऊ असं म्हणते आता अमृता. आणि आता गेले तर सगळ्यांना डाऊट नाही काय येणार माझ्यावर असं म्हणते आता अमृता. हळद झाली की जाऊन येते असं म्हणते अमृता. अगं पण हळद लावल्यावर बाहेर पडायचं नसतं नवऱ्या मुलीनी, आणि ते कावेरी सतत तुझ्यावर लक्ष ठेवून आहे, बाहेर कशी पडशील असं म्हणते आता माधवी. तर आता अमृता परत एक प्लॅन आखते आणि खुश होते त्या ती. तर आता माधवी म्हणते अमृता नेमकं काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये हां असं म्हणते आता माधवी. अगं त्या माणसाला पैसे नाही दिले आणि तो इथे आला तर असं म्हणते आता माधवी. माझ्याकडे एक प्लॅन आहे असं म्हणते आता अमृता, तू टेन्शन घेऊ नको असं म्हणते आता अमृता. तर आता इथे हळदीचा समारंभ चालू झालेला असतो बघा प्रेक्षक हो. हळद म्हणून लिहिलेलं असतं आणि डेकोरेशन खूप छान झालेलं असतं. वा वा यश उदय मज्जा आहे बाबा तुमची असं म्हणते आता पौर्णिमा. किती छान वाटतंय ना, आज दोन्हीही भावांना एकत्र हळद लागणार आहे, आमचं इतक्या दिवसांचं स्वप्न आज पूर्ण होणार आहे असं म्हणते आता पौर्णिमा. अगदी खरं आहे असं म्हणते आता सुलक्षणा. मी तर माझ्या दोन्ही भावांची हळद मनसोक्त एन्जॉय करणार आहे असं म्हणत होता संदीप. तर बघा प्रेक्षक हो, निशा नाहीच आहे या पुऱ्या लग्नामध्ये, तिला तर पूर्णपणे विसरून गेले ती लोक. तर आता खूप आनंदात असतात यश आणि उदय. अरे तू एकटा नाही, आम्ही सगळेच मनसोक्त एन्जॉय करतोय असं म्हणते आता पौर्णिमा. अगदी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यशच्या डोक्यात विचार असतात, मला माफ कर दादा, तुला अजून काहीच माहीत नाही आहे आणि इच्छा असूनही मी तुला काही सांगू शकत नाही असं म्हणत होता यश, कारण अजूनही माझ्याकडे पुरावा नाही आहे असं म्हणत होता यश. तर आता इथे उदय खूप खुश असतो. तर आता इथे सुलक्षणा हळद लावते पहिला उदयला. आता कुंकू वगैरे लावते, औक्षण करून घेते त्याची. तर आता औक्षण होतं उदयचं आणि आता तो खूपच आनंदात असतो बघा प्रेक्षक हो. आणि आता तो आशीर्वाद घेतो सुलक्षणाचा आणि आशीर्वाद सुद्धा देते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा येते उदयला औक्षण करून यशकडे. तर आता इथे यशचं औक्षण करायला सुरुवात करते सुलक्षणा आणि आता तिचं औक्षण करून होतं बघा प्रेक्षक हो. तर आता यश सुद्धा आशीर्वाद घेतो. तर आता हळद लावायला सुरुवात करतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा हळद लावत असते उदयला आणि सगळे खूप आनंदात असतात आणि संदीप त्यांचे फोटो वगैरे काढत असतो. तर आता उदय तिला सुद्धा हळद लावतो आणि आता इथे सुलक्षणा परत यशला हळद लावायला येते आणि आता ती यशला हळद लावते. मा थांब असं म्हणत होता यश आणि आता यश सुद्धा लावायला बघतो आता हळद सुलक्षणाला. तर आता ती लावून घेत नाही. तर आता पौर्णिमा सुद्धा हळद लावते उदयला आणि आता यशला सुद्धा हळद लावतात सगळे. दुसऱ्या बायका सुद्धा हळद लावतात त्यांना. माधवी तू लाव ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता माधवी पण लावायला येते बघा प्रेक्षक हळद. तर आता माधवी लावते उदयला हळद. उदय दादा असं म्हणत होता यश, तुला काहीतरी सांगायचं आहे मला असं म्हणत होता तो. तर आता उदय येतो काय म्हणून. तर आता यश म्हणतो दादा असं म्हणून. तर आता यश त्याला हळद लावतो. असं नाही चालणार हा, मी लावणार तुला असं म्हणत होता उदय. थोडी हा असं म्हणत होता यश. इकडे घे म्हणून आता लावतो हळद उदय सुद्धा यशला. तर आता तिथे यमुना येते. काही करून आज ह्या खोटाड्या कावेरीला सगळ्यांसमोर एक्सपोज करणार आहे मी असं म्हणते आता यमुना. तर आता इथं पौर्णिमा वगैरे खूप एन्जॉय करत असतात बघा प्रेक्षक हो. तर आता दोघेच हळद खेळत बसले होते. आता आपण खेळूया थोडी असं म्हणते पौर्णिमा आणि आता सुलक्षणाला लावते आता ती. सगळे एकमेकांना हळद लावतायत, आत्ताच सटकते इथून असं म्हणते आता यमुना. आणि आता ती तिथून जात असते बघा प्रेक्षक हो. तर आता यमुना जातच असते तेवढ्याच आता सुलक्षणा वगैरे एन्जॉय करत असतात आणि समोरच असतात तिच्या. आणि आता ती सगळ्यांना हळद लावत असते. तर यमुना तेवढ्याच येते आणि आदळते आता ती सुलक्षणाला. तर आता यमुनाला खूप भीती वाटते. तर आता इथे सुलक्षणा बघते तिच्या तोंडाकडे. तर आता पौर्णिमाला कळतं की हीच यमुना आहे म्हणून. तर आता यमुनाला वाटतं ती पकडली जाईल म्हणून. आणि त्या पौर्णिमाला सुद्धा खूप भीती वाटत असते की पकडली तर सुलक्षणा तिला म्हणून. काय ग बघून चाल, तू पण हळद लाव असं म्हणते आता सुलक्षणा. अगं घे असं म्हणते आता सुलक्षणा. लावते लावते ना असं म्हणते आणि आता निघून जाते तिथून यमुना. तर आता पौर्णिमा लगेच सावरते आणि म्हणते ती सुलक्षणाला, अहो राहू द्या ना असं म्हणते आता ती. हो आहो वहिनी, ती तशी आहे ना अमृताची मैत्रीण आहे ती असं म्हणते आता पौर्णिमा. हो असं म्हणते आता सुलक्षणा. अच्छा असं म्हणते ती, काल आली होती संध्याकाळी थोड्या वेळासाठी, तिलाच भेटायला गेली असेल तिच्या रूममध्ये असं म्हणते आता पौर्णिमा. अगं पण हळद तरी लावून जायची ना असं म्हणते आता सुलक्षणा. कठीण आहे गं बाई असं म्हणते आता ती, तुम्ही लावून घ्या असं म्हणते आता. आणि सुलक्षणा सगळ्यांना लावते हळद आणि पौर्णिमा सावरून घेतलेली असते बघा इथे प्रेक्षक हो. आणि आता यमुना वाचलेली असते पौर्णिमामुळे. काय सांगताय काय वहिनी तुम्ही असं म्हणते आता विद्या कावेरीला. अहो तुम्ही त्यांचे फोटो काढले होते तर दाखवून टाकायचे ना सगळ्यांना, म्हणजे कळलं तर असतं सगळ्यांना ते की अमृता कशी आहे ते असं म्हणते आता विद्या. विद्या ते असं म्हणते आता कावेरी अमृताची शेवटच्या क्षणी काही करू शकते हे आम्हाला माहिती आहे ना असं म्हणते आता कावेरी. तिने डाव उलटवला असता असं म्हणते आता ती. असं म्हणते आता विद्या. बरोबर आहे तुमचं पण कावेरी वहिनी, लग्नाची वेळ जवळ येते असं म्हणते आता विद्या. आपल्याला तो माणूस नाही ना सापडला तर अमृताच्या विरोधात पुरावे कसे शोधणार असं म्हणते आता विद्या.
आणि ती अमृता खूप डेंजर आहे हो असं म्हणते आता विद्या. तर आता हे सगळं बोलणं चालू असतं बघा प्रेक्षक हो कावेरी आणि विद्याचं कावेरीच्या रूममध्ये. आणि आता इथे सुलक्षणा परत लावत असते उदयला हळद आणि आता नजरसुद्धा काढत असते ती, तुझी उष्टी हळद तुझ्या बायकोपर्यंत पोचवायची आहे ना, तिला लावायला असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यशला आठवतं पौर्णिमा असं म्हणते आता सुलक्षणा, लक्षात ठेव उदयची हळद आहे उष्टी असं म्हणते आता पौर्णिमा, ही उदयची आणि ही यशची असं म्हणते आता ती. तर आता यशच्या मनात एक प्लॅन असतो. तर आता इथे सुलक्षणा यशला लावायला येते हळद. तर आता इथे हळद लावायला येते सुलक्षणा यशला आणि आता ती हळद लावत असते त्याला. माधवी बघत असते हे सगळं. ही यशची असं म्हणते आता सुलक्षणा आणि देते आता ती पौर्णिमाला, तुला लक्षात राहायला हवं ना असं म्हणते आता सुलक्षणा. वहिनी ही उदयची आणि ही यशची असं म्हणते आता पौर्णिमा. बरोबर असं म्हणते आता सुलक्षणा आणि जाते पौर्णिमा घेऊन. झाली बाई एकदाची हळद असं म्हणते आता पौर्णिमा. ताई काय मदत करू का असं म्हणत माधवी येते. बरं बाई, बरं झालं बाई माधवी तू आलीस, ही घे बाई ह्या जावयाची तुझ्या उष्टी हळद असं म्हणते आता माधवी. म्हणजे आपल्या यशची, हा लक्षात ठेव नीट, दोन्ही भांड्यांमध्ये कन्फ्युजन नको व्हायला. यशची हळद आहे, मला वाटतं अजून हळद लागेल का थोडीशी, जाडजाड वाटतंय थोडी, मी आले हळद घेऊन, तू थांब इथेच असं म्हणते आता ती. आणि माधवी आता इथे प्रेक्षक हो घालत असते बघा ती पावडर. आता आता ती उदयच्या हळदमध्ये घालत असते ती पावडर, कुठली तरी लाल पावडर असते ती. आणि आता माधवी मिक्स करून टाकते ती हळद आणि ती पावडर. एरवी हळदीने चेहरा उजळतो, या स्पेशल हळदीने तुझा चेहरा लाल होणार आहे कावेरी असं म्हणते आता माधवी. तर आता इथे कावेरी म्हणते विद्याला, शेवटपर्यंत मी आणि यश हार नाही मानणार असं म्हणते आता कावेरी. आमचं प्रेम खरं आहे असं म्हणते आता कावेरी आणि त्याच्याच बळावर आम्ही इथवर आलोय असं म्हणते आता कावेरी. आणि तिच्या डोळ्यात अश्रू असतात हे म्हणताना, आमच्या प्रेमाची ताकदच आम्हाला पुढचा मार्ग दाखवेल असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्या म्हणते ठीक आहे विद्या, अगं ह्या दोघींना बोलव ना पटकन असं म्हणून आवाज येतो आता विद्याला. तर आता विद्या म्हणते हो चला असं म्हणते आता विद्या. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. आज आई असती तर तिने लावली असती मला हळद असं म्हणते आता कावेरी. कावेरीला हळद मी लावते असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता सुलक्षणा लावते कावेरीला हळद. आता काही तासातच बायको होणार तुम्ही माझी असं म्हणतो आता यश. आणि तुमच्या हातावर माझीच हळद आहे असं म्हणतो तो. आणि आता बघा प्रेक्षक हो, यमुना हे सगळं बघत असते आणि तिला शॉकच बसतो हे काय होतंय म्हणून. आणि सगळ्यात आधी तुम्हाला हळद मीच लावणार असं म्हणतो होता यश. कावेरी फक्त यशची आहे असं म्हणतो होता तो. तर आता यमुनाला काय सुचतच नाही बघा प्रेक्षक हो, कारण आता तिला समजतच नाही काय चाललंय म्हणून. आता यश आणि कावेरी तिने कधी इमॅजिनच केलेलं नसतं. तर बघूया प्रेक्षक हो, उद्याचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आजचा रिकॅप इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.